बघा, सहाचा घात सहाशे सदोतीस या संख्येचा विस्तारित रूपात एकक स्थानचा अंक कोणता? प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असतानाच्या काही गोष्टी लक्ष द्या. इथं सहा हे मूळ आहे आणि सहाशे सदोतीस हा त्या मुळाचा घात आहे. असे प्रश्न सोडवत असताना लक्षात ठेवायच्या बाबी कोणत्या? तर घाताला चारने भागणे म्हटल्याचे लिहून घ्या. या घाताला चारनं भागायचं. बरं ठीक आहे सर. मग आता घात आहे सहाशे सदोतीस, याला चारनं भागायचं सांगितलं वाघ सर म्हणून भागा. आता चार एक चार सर, खाली उरले दोन, हे तीन आले खाली, चारा पंच वीस झाले, आता खाली उरले सर तीन, हे सात येतील खाली. आता चार नऊ छत्तीस होता सर आणि बाकी उरते एक. ही जी बाकी उरली या बाकीचं आम्हाला घेणं देणं. ही उरलेली बाकी इथली जी काही मूळ संख्या असते, इथं जशी मूळ संख्या एक अंकी सहा आहे, एखाद्या वेळेस इथं दोन अंकी, तीन अंकी, एखाद्या वेळेस चार अंकी सुद्धा संख्या मुळाच्या स्वरूपात असू शकते. मात्र इथं मूळ एक अंकी आहे म्हणून एकांकी असलेलं हे सहा मूळ इथं मांडा आणि त्याच्या डोक्यावर ही प्राप्त झालेली बाकी लिहा. याचा अर्थ असा होतो की सहाचा घात एक आणि सहाचा घात एक किती, तर त्याचं उत्तर सहा. प्रश्न विचारला की सहा चा घात सहाशे सदोतीस या संख्येचा विस्तारित रूपात एकक स्थानचा अंक कोणता, तर त्याचं उत्तर लेकरांनो ॲब्सोल्युटली सहा. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल.
गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. त्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती तुमच्या मनातून पार नाहीशी होईल, पळून जाईल. आत्मविश्वास तुमचा वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके. एकक स्थानचा अंक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.